राणा-ओवेसी वादाला उकळी, नवनीत राणांना हैदराबाद न्यायालयाचा समन्स, अठरा फेब्रुवारीला हजर राहण्याचेही आदेश. भाजप नेत्या नवनीत राणा यांनी एम I am पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना दिलेले चॅलेंज प्रकरणी राणा यांच्या अडचणीत अधिक वाढ होण्याची शक्यता आहे. हैदराबादला जाऊन नवनीत राणा यांनी खासदार ओवेसींना जाहीर आव्हान देत केलेल्या वक्तव्याप्रकरणी हैदराबाद न्यायालयाने नवनीत राणांना समन्स पाठवलं आहे. शिवाय येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला न्यायालयात हजर राहण्याचेही आदेश देण्यात आले आहे. त्यामुळे आता माजी खासदार नवनीत राणा न्यायालयात हजर राहणार का याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे. ज्या देशाचं नावच हिंदुस्थान आहे, या देशामध्ये हे पाकिस्तानच्या अवलादी येऊन आम्हाला धमकी देत असतील तर आम्ही उत्तर देण्यास ठाम आहेत. मी माझ्या त्या वक्तव्यावर अजूनही ठाम आहे. तुम्हाला मी पंधरा मिनिट लागत असतील तर आम्हाला फक्त पंधरा सेकंदच लागतील, असं वक्तव्य माजी खासदार नवनीत राणा यांनी केलं होतं. या वक्तव्यावरून मोठा वाद रंगला होता आणि नवनीत राणा यांच्या विरोधात हैदराबादमध्ये गुन्हा देखील दाखल झाला होता. आठ मे दोन हजार चोवीसला नवनीत राणा यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यानंतर दहा फेब्रुवारीला हैदराबाद येथील शादनगरमध्ये गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान आता याच पंधरा सेकंदाच्या वक्तव्याविरोधात नवनीत राणा यांना समन्स आला असून येत्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हैदराबाद न्यायालयात हजर राहण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Hyderabad.